मस्साजोग गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला दोन महिन्यांपेक्षा जास्त कालावधी होऊन गेलाय, तरीही त्यांना न्याय मिळालेला नाहीये. या प्रकरणात भाजपचे आमदार suresh dhas यांनी सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका बजावली आहे. मराठा समाजाचे नेते manoj jarange patil हे देखील देशमुख प्रकरणात सातत्यानं न्याय मागतायत. त्यासोबतच बीडचे खासदार बजरंग सोनावणे, आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील संतोष देशमुख प्रकरणात आवाज उठवलाय. या नेत्यांनी विधिमंडळापासून संसदेपर्यंत आवाज उठवल्याचं आपण पाहिलं. आमदार suresh dhas यांनी सुरुवातीलाच हिवाळी अधिवेशनात देशमुख प्रकरणावर चर्चा घडवून आणली, तर खासदार बजरंग सोनावणे यांनी संसदेत हा मुद्दा उपस्थित केला होता. तर मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांनी मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये संतोष देशमुख यांच्या प्रकरणात आक्रोश मोर्चा काढत सर्व मराठा समाजाला रस्त्यावर उतरवलं होतं आणि या सर्वांनी संतोष देशमुख प्रकरणात न्याय मागितला होता, अद्यापही मागतायत. पण ज्यांनी ज्यांनी संतोष देशमुख प्रकरणात आवाज उठवला आहे ते सर्वजणच काही ना काही अडचणीत सापडलेत, किंबहुना अडचणीत आणले गेलेत आणि त्यांची बदनामी केली गेली आहे. या नेत्यांना खरंच मुद्दामून अडकवलं गेलंय का, हेच आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. दोन महिन्यांपासून मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली नाही असा एकही दिवस गेला नाहीये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी चालू असलेल्या घडामोडींमध्ये मुंडेंच्या अडचणी दिवसेंदिवस वाढतच गेल्याचं पाहायला मिळालं. पीक विमा घोटाळ्याप्रकरणी मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी वारंवार केली जात होती. हे वातावरण अजून शांत झालंच नाही तोवरच suresh dhas यांनी धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री असताना बदल्यांमध्ये देखील पैसे खाल्ल्याचे गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याला अजून एकदा तोंड फुटलंय. हे सगळं प्रकरण सध्या राज्यभरात गाजतंय, पण या सगळ्यामध्ये काही गोष्टींकडे दुर्लक्ष झालंय. मुंडेंचा राजीनामा मागता मागता आता धसांचीच आमदारकी धोक्यात आली आहे. मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं करणारे सुरेश धसच आता अडचणीत आलेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मेहबूब इब्राहिम शेख यांनी suresh dhas यांच्या आमदारकीला आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात निवडणूक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत suresh dhas यांनी निवडणुकीत धार्मिक कारणाचा आधार घेत मतं मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच मतदानाच्या दिवशी व्हिडिओ व्हायरल करून शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान घडवून आणल्याचा दावाही शेख यांनी केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांनी विजयी उमेदवाराला झुकतं माप दिलं, त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आमदार suresh dhas आणि निवडणूक आयोगाला नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता suresh dhas यांच्या आमदारकीवरच टांगती तलवार असल्याचं बोललं जात आहे. याची पुढील सुनावणी पाच मार्च रोजी होणार आहे. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वी धस आणि मुंडे यांची भेट झाली आणि या भेटीनंतर देखील धस यांच्यावर बऱ्याच टीका झाल्या. त्यामुळे धस यांना मुद्दामून अडचणीत आणलं जातंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांची देखील बदनामी केली जाते. जालन्यात वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ऍक्शन मोडवर आलं असून वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील नऊ आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलाय. या दरम्यान जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर देखील तडीपारीची कारवाई करण्यात आली. manoj jarange यांच्या मेहुण्यासह नऊ वाळू माफिया आणि अठ्ठल गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. प्रशासनाच्या या कारवाईनंतर जरांगे पाटील यांना माध्यमांनी अनेक प्रश्न विचारले. त्यावेळी पाटील यांनी खेडकर यांच्या कारवाईवर आपला काहीही संबंध नाही, आपण आता समाजाचे आहोत, कुटुंबाचे नाही, अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली होती. त्यामुळे या प्रकरणामध्ये जरांगे पाटील यांना विलास खेडकर यांच्या माध्यमातून टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला आहे असं बोललं जातंय. एवढंच नाही तर जरांगेंना बदनाम करण्यासाठीच त्यांच्या मेहुण्यावर कारवाई केली गेली अशा देखील चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी देखील संतोष देशमुख प्रकरणात सुरुवातीला मोठ्या प्रमाणात आवाज उठवला होता. त्यानंतर अचानकपणे त्यांच्या मालकीच्या असणाऱ्या येडेश्वरी साखर कारखान्याचा मुकादम सदाशिव चव्हाण यांचं अपहरण झाल्याची माहिती समोर आली. सदाशिव चव्हाण यांच्या मुलीनेच याबद्दलची तक्रार पोलिसांमध्ये दिली होती. आपल्या वडिलांचे अपहरण करून त्यांना येडेश्वरी साखर कारखान्यात डांबून ठेवल्याची तक्रार पोलिसांत केली. यानंतर माध्यमांमध्ये या अपहरण प्रकरणाच्या मोठ्या प्रमाणात बातम्या आल्या आणि त्यातून बजरंग सोनावणे यांच्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. जे बजरंग सोनावणे संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठ्या प्रमाणात आवाज उठवतायत, त्याच बजरंग सोनावणेंच्या कारखान्याच्या मुकादमाला अपहरण करून डांबवण्यात येतं आणि असं जर का होत असेल तर खासदार बजरंग सोनावणेंनी याबाबत स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी सदाशिव चव्हाण यांच्या मुलीनेच केली होती. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आवाज उठवणारे बजरंग सोनावणे यांना देखील बदनाम करण्याचा कट कोणी रचला होता का असा प्रश्न देखील यातून उपस्थित होतोय. कारण पुढे जाऊन या प्रकरणाचं काय झालं याबद्दल काहीही माहिती माध्यमांमध्ये आलीच नाही. या सर्व गोष्टींनंतर असं दिसून येतंय की जो संतोष देशमुख प्रकरणात आवाज उठवेल तो कोणत्या ना कोणत्या कारणानं अडचणीत सापडतोय किंवा बदनाम होतोय. तुम्हाला काय वाटतं, या नेत्यांना देशमुख हत्या प्रकरणात आवाज उठवल्यानं मुद्दामून बदनाम केलं जातंय का? तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.